आज depression येण्यासाठी Social Media हे कारण ठरत आहे. होय, बरोबर ऐकताय तुम्ही. Social Media मुळं आज लोक depression मध्ये जात आहेत. व्हिडिओमध्ये सगळी माहिती सांगणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ लक्ष देऊन ऐका. व्हिडिओमध्ये सांगणारी माहिती लक्ष देऊन ऐका. आता विषय काय माहिती आहे काय, आज लोक Social Media वर एवढे ॲक्टिव्ह आहेत की नुसती स्टेटस, स्टोरी, फेसबुकच्या स्टोरी एवढं बघतात. आणि विषय काय होतो माहिती काय, दुसऱ्याने लावलेल्या स्टोरी ती आपल्याला रिअल लाईफ वाटते, त्यांची लाईफ आपल्याला कूल वाटते, त्यांचं चांगलं चाललंय असं आपल्याला वाटते. आपल्या वयाची पोरं, आपल्या वयाची मित्रपरिवार सक्सेसफुल झाला, यशस्वी झाला असं त्यांना वाटतं. मग काय होतं माहिती काय, तिने घेतलेली गाडी, तिने बांधलेलं घर, त्यांची बिझनेस ग्रो, त्यांचा मित्रपरिवार, तिने फिरायला जाणार, त्याच्या स्टोऱ्या वगैरे लावलेल्या असतात, स्टेटस लावलेले असतात. मग तो आपण बघतो आणि मग आपण काय करतो, आयला आपलं अजून कुठं काय नाही, आपण कशात काय नाही, आपलं कधी होणार, आपण कधी सक्सेस होणार, आपण कधी गाडी घेणार, आपण कधी घर बांधणार, आपण कधी फिरायला जाणार, ह्या गोष्टीबद्दल विचार चालू होतात आणि तुम्ही मग त्याबद्दल ओव्हर थिंकिंग करायला चालू होता. मग ओव्हर थिंकिंग चालू झालं का नाही, कसं असतं, नंतर तुम्हाला स्ट्रेस येतो आणि टेन्शन येतं. ह्या गोष्टी ज्यावेळी तुमच्यासोबत व्हायला लागला त्यावेळी तुम्ही एकटं पडता, तुम्ही लोकांच्यामधून आपला आपण बाहेर निघता आणि मग तुम्हाला नाही depression येतं. मग कसं आहे माहिती आहे काय, तुम्ही Social Media चा वापर जेवढा कमी करणार तेवढं तुम्हाला दुसऱ्या लोकांच्या आयुष्यात चाललेल्या गोष्टी कमी समजणार. जर तुम्ही बघल त्यावेळी Social Media ॲक्टिव्ह असाल तर विषय काय होतो, तुम्ही त्यांचे स्टेटस स्टोऱ्या बघता आणि त्यांची लाईफ तुम्हाला कूल वाटते, तिने एन्जॉय करायला असं तुम्हाला वाटतं. पण तुमचा जो संघर्ष चालू असतो तो तुम्हाला कोणाला दाखवू वाटत नाही, कारण का लोक हसतील, त्यांचं बघून तुम्हाला चांगलं वाटतं पण आपलं चांगलं वाटत नाही. तुमचा संघर्ष चालू आहे, तुम्ही उद्या यशस्वी होणार आहे, पण विषय काय आहे, तुम्ही त्यांच्या गोष्टीबद्दल विचार करत बसता. तुम्ही आज ना उद्या यशस्वी होणारच आहे, फक्त तुमची वेळेचा विषय. मग तुम्ही काय करता, Social Media च्या माध्यमातून सगळी माहिती बघता, त्याचा विचार करायला चालू करता, मग depression मध्ये जाता. त्यामुळे मित्रांनो मी तुम्हाला एक सांगतो आज, जेवढं Social Media चा वापर कमी करता येईल तेवढा कमी करा. इंस्टाग्राम वापरताय, जेवढी माहिती घ्यायची आहे तेवढंच वापरा. व्हॉट्सअप वापरताय, जेवढी इन्फॉर्मेशन द्यायची आहे घ्यायची आहे त्याच्यासाठी वापरा. गुगल वापरताय, जेवढी महत्त्वाची माहिती बघणार आहे ती बघा, सोडून द्या. यूट्यूबवर लेक्चर करताय, लेक्चर करा, राहिलेल्या वेळेत मोबाईल ठेवून द्या. तुमचा मोबाईल दिवसातून जास्त वापरात नसला पाहिजे. Social Media वर तुम्ही कमी ॲक्टिव्ह पाहिजे. त्यामुळं काय होणार की तुम्हाला दुसऱ्याच्या लाईफमध्ये चाललेल्या गोष्टी कमी समजणार, त्यामुळे तुम्ही निवांत राहणार, लय गोष्टीचा लोड येणार नाही, तुम्हाला तुमची लाईफ चांगली वाटणार. त्यामुळे मित्रांनो Social Media आज ह्या अशा गोष्टीमुळं एक कारण ठरत आहे depression येण्यामुळे. आता तुम्हाला व्हिडिओमध्ये माहिती सगळी कळाली असेल तर इंस्टाग्रामवरती आपल्याला Kas Kay Rav ह्या नावानं आपलं पेज आहे, तिथं फॉलो करा. यूट्यूब चॅनलवर असेच फुल व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब करा. यूट्यूबला फुल व्हिडिओ आणि इंस्टाग्रामवरती शॉर्ट व्हिडिओ, ज्यामध्ये आपण थोड्या वेळात सगळी माहिती सांगितलेली असते, तिथं पण फॉलो करा आणि आपल्याला सपोर्ट करा. आणि इंस्टाग्रामवरती अशी माहिती देणार आपलं मराठीमधलं पहिलंच पेज आहे, माइंडसेट क्लिअर गायडन्स. आणि जर तुम्हाला पर्सनल गायडन्स पाहिजे असेल 1 to 1, म्हणजे मी तुम्हाला गायडन्स करावं असं वाटत असेल तर मला इंस्टाग्रामवरती मेसेज करा, मी तुम्हाला पर्सनल गायडन्स करणार. 1 to 1 आपलं कम्युनिकेशन असणार.
तिथं फॉलो करा आणि माहिती पाहिजे असेल तर मेसेज करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.